shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना पोलिसांनी दुचाकीच्या चोरीच्या गुन्ह्यात एकास मुसक्या आवळल्या, तर त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली असून दुचाकी झुडपात लपवून ठेवल्याचे सांगितले आहे. त्याच्याकडून दोन महागड्या मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. अनिकेत बाबासाहेब करजुले असे त्याचे नाव आहे. वसंतराव गंगाधर झावरे यांची मोटारसायकल आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नेप्ती नाका येथून चोरीला गेली होती. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी गुन्हे शोध पथकाला चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्याचे आदेश दिले होते. नगर शहरातील मार्केट यार्ड परिसरात भेसळयुक्त खाद्यतीळ तेलाची विक्री करणाऱ्या एजन्सीवर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने छापा घालून कारवाई केली आहे. सुमारे चाळीस हजारांच्या तेलाच्या बाटल्या भेसळीच्या संशयावरून ताब्यात घेतल्या आहेत, अशी माहिती अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. शहरातील मार्केट यार्ड येथील एजन्सीमधून बनावट तीळ तेलाची विक्री होत असल्याची माहिती अन्न व औषध प्रशासनाला मिळाली आणि त्यानुसार अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे यांच्या पथकाने एजन्सीवर छापा घातला. तिथे तीळ तेलाच्या बाटलीवर तीळ हा शब्द मोठ्या आकारात व not for edible use असं छोट्या आकारामध्ये लिहिले असल्याचं निदर्शनात आले. त्याचबरोबर जाड आकाराच्या अक्षरामध्ये तिल तेल के गुण युक्त असा उल्लेख आढळला. तसेच बाटलीवर कायद्यानुसार आवश्यक असलेला लोका आढळून आला नाही. महाराष्ट्र शुश्रूषा नोंदणी नियम दोन हजार एकवीस अंतर्गत राज्यातील नोंदणीकृत खाजगी रुग्णालयांची तपासणी करून दैनंदिन अहवाल सादर करण्याचे आदेश राज्य शासनाच्या आरोग्य विभागाने दिले आहेत. महिन्याभरात ही तपासणी पूर्ण करून त्याचा दैनंदिन अहवाल आरोग्य सेवा आयुक्तालयास सादर करावा असे निर्देश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला दिले आहेत आणि त्यानुसार सातही आरोग्य केंद्रांच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना या तपासणीचे आदेश देण्यात आले आहेत. भरदिवसा नशेडी पतीने पत्नीवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना अहिल्यानगर शहरात घडली आहे. या प्रकरणी पत्नीने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पती दशरथ रामकेश निसाद याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी कुटुंबासह शिवाजीनगर परिसरात वास्तव्यास आहे. त्यांना दोन मुले आहेत. कुटुंबाचा प्रसिद्ध इडली सांबरचा व्यवसाय आहे. मात्र पतीला दारूचे व्यसन आहे. व्यसनी पती अनेकदा फिर्यादी पत्नीला मारहाण करायचा. आठ जानेवारी रोजी पतीने मैं आज जुए में पैसा हारा हूँ और मैं तुम्हें और नहीं संभाल सकता, तुम तेरे बाबाप के घर जा असे म्हणत धारदार शस्त्राने फिर्यादी पत्नीच्या उजव्या डोळ्यावर वार केले. व्यवसाय करण्यासाठी माहेराहून तीन लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह सहा जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मोहिनी सोमनाथ शेलार यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सोमनाथ भागवत शेलार, भगवान बाबूराव शेलार, मीना भीमराव देवकुळे, रंजना पंढरीनाथ साबळे, भारती रतनराव जगधने अशा सहा जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.